जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ हा खूप छोटासा व्हिडिओ आहे, कंप्लीट 6 मिनिटाचा सुद्धा नाही आहे. तर व्हिडिओ नाही स्किप करता पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आता आम्ही निघालो आहे चिखलीत जायला आणि चिखलीत जायचं आहे, थोडं काम आहे, थोडं सामान आणायचं आहे. तर कसं आहे, माझ्यासोबत कोण ना कोण असतं, इशिता किंवा शौर्य. तर आज दोघं पण शाळेत गेले ते, तर म्हणून आज भाभी निघाले माझ्यासोबत यायला. तशी भाभी आणि मी भरपूर वेळात जाते सोबत चिखलीमध्ये. तर इथं सानू आणि भाभी उतरते, त्याच्या अगोदरच आम्ही उतरलं, कारण पाऊस पण खूप जोरदार पडला होता, सगळं ओलं ओलं झालं होतं. त्याच्या अगोदर छोटंसं काम होतं ते करून घेतलं आणि मग आलो रिक्षा स्टॉपवरती. इथं खूप उशीर थांबल्यानंतर पण एक पण रिक्षा येतच नव्हती, खूप बोर झालं होतं. अर्धा तास तरी थांबले असतील. पण सानूला कसं फिरायची खूप हौस आहे, मग तिला काही कंटाळा येत नाही कुठं जायचा. तर ती रिक्षा स्टॉपवरती मस्त आरामात मम्मीच्याच कमरेवरती बसून होती, माझ्याकडे पण अजिबात येत नव्हती. इथं म्हटलं छोटासा व्हिडिओ बनवून घेऊ. इथं भाभीला असते व्हिडिओ बनवताना, त्यांना तेवढं व्हिडिओमध्ये कधी घेतलं नाही आहे आणि त्यांना लाज वाटते जरा व्हिडिओमध्ये वगैरे यायची. तर खूप उशीर थांबलो, वाट बघली बघली, देवा रिक्षा येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. शेवटी एक रिक्षा आली आणि त्याच्यामध्ये आम्ही बसलो आणि मग चाललो चिखलीमध्ये. तर काय जास्त रिक्षामध्ये 5 मिनटाचा रस्ता आहे, 5 ते 10 मिनटामध्ये आम्ही पोचलो चिखलीत. इथं आलो स्टोअरमध्ये. ह्या स्टोअरमध्ये मी भरपूर वेळा जाते, मला काही सामान काही साहित्य घ्यायचं असलं का तिथंच जाते. सगळ्या प्रकारचं सगळं काही भेटतं इथं, गिफ्ट वगैरे आणि आपले जे काही घरामध्ये शोच्या वगैरे वस्तू बनवण्याचं पेनपासून सगळं सगळं इथं भेटतं. तर ते जाऊ द्या, आपल्याला घ्यायचं होतं उलन. ते उलन आपल्याला का घ्यायचं होतं, कारण आपल्याला करायचं आहे उलनचा व्यवसाय सुरू. म्हणजे आपण हे उलन वगैरे पण विकू आणि त्याच्यानंतर आपण छोटंफार असं काही डेकोरेशन सामान करून विकू. त्याच्यामध्ये येतं आपली मॅट रांगोळी, जी आता दिवाळी आली आहे तर खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. तर मी बनवली बघा ही असली मॅट रांगोळी तयार केली ह्या उलनपासून. मी 4-5च कलर असे आणले आणि त्याच्यापासून मी भरपूर अशा रांगोळ्या अशा 4-5 अजून कॅटलॉग तयार केले आहेत. आणि त्याच्यासाठी मला लागत होते एक छोटंसं बोर्ड, ते माझ्याकडे नव्हतं म्हणून मी बसले टेबलावर चढून, कारण इथं बोर्ड होतं आणि इथं आमची ग्लुगन व्यवस्थित चालू होती. तर आपल्याला ते छोटंसं एक आणायचं आहे, त्याच्यामध्ये पिन म्हणजे ग्लुगनची पिन लागू शकते, कारण सगळे वरती आहेत, मग तिथपर्यंत ग्लुगनची पिन पोहोचत नाही. मग टेबलावरती चढूनच म्हटलं बनवूया. आणि इथे व्हिडिओ शूट करायला होता आमचा कॅमेरामॅन शौर्य, ह्याने केला व्हिडिओ शूट, त्याच्यामुळे काही व्यवस्थित जमला नाही त्याला. आणि मी करते बघा असे प्रकारे मी रांगोळ्या तयार केल्या आहे. तर अशा 5-6 असे कॅटलॉग तयार केले आतापर्यंत. दिवाळीपर्यंत भरपूर करू, आता ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही करायचं म्हटलं तर मी असे खूप लेडीजचे व्हिडिओ वगैरे बघितले होते, जेणेकरून मला पण वाटलं का मी पण हे करू शकते. मला वाटलं तर मी पण मला डिझाईन वगैरे भरपूर होतात असे काढायला छान छान पेंटिंग वगैरे पण जमतं, तर म्हटलं हे पण आपण करून बघू. तर मी आता इथं सुरुवात केली आहे आणि माझ्या व्यवसायाला तर अजून पण म्हणजे स्टार्टिंग आपली नवीन नवीनच आहे, अजून तेवढं काही हे नाही. तर प्लीज यूट्यूबवरती तुम्ही मला सपोर्ट करा का माझे व्हिडिओ वगैरे बघा, आवडले तर, आणि कमेंट एक नक्की करा तुमच्या मनात काही प्रश्न असल्यावरती. तर हा व्यवसाय आता स्टार्टिंगला आपला कसा चालेल त्याचं काही सांगता येत नाही. तर बघू आता, प्रयत्न करायला पाहिजे. प्रयत्न केल्याशिवाय आपण पुढं कसं जाणार? त्याच्यामुळे मी पण थोडंसं मनावर दगड ठेवून थोडे पैसे खर्च करून आणला आहे साहित्य सामान वगैरे आणि सुरुवात केली आहे. छोटीशी छोटीशी सुरुवात आहे. आता हिला आपल्याला बघू कुठपर्यंत जाते ती. कुठपर्यंत म्हणजे सक्सेसच व्हायला पाहिजे. प्रयत्न तिथपर्यंत करायचे तोपर्यंत आपण पूर्णपणे सक्सेस होत नाही. करतच राहायला पाहिजे प्रयत्न, मला तरी वाटतं. तर माझं तर कसं आहे का, यूट्यूबवरती पण भरपूर दिवसापासून माझं चॅनल आहे, तर व्हिडिओ टाकत असते मी. आता कंटिन्यू व्हिडिओ नाही टाकू शकत आहे, त्याच्यामुळे त्याचं पण काही कारण आहे का, मोबाईल खराब झाला होता, मोबाईल नव्हता, त्याच्यामुळे नव्हते टाकत. आणि आता कंटिन्यू व्हिडिओ करणार आहे आणि सगळे आपले उलन मॅट रांगोळीचे व्हिडिओ किंवा आपले रुटीनचे व्हिडिओ, डेली रुटीनचे वगैरे मी टाकणारच आहे यूट्यूबवरती. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत जा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलवरती नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर इथं ग्लू लावून लावून असं व्यवस्थित उलन चिटकवून चिटकवून म्हणजे व्यवस्थित तयार डिझाईन झाली पाहिजे, त्याचं आला पाहिजे, सगळी फिनिशिंग व्यवस्थित दिसली पाहिजे, तेव्हा तर कोणाला पण आवडेल रांगोळी आणि घेऊ वाटेल. तर ही रांगोळी झाली तयार पूर्ण. तर इथं शौर्याने थोडा सपोर्ट केला होता मला बनवायला, नाही तर कॅमेरा पकडून व्हिडिओ तयार करायला. व्हिडिओ बनवणं पण खूप मोठी गोष्ट आहे. तर इथं छोटे मोठे काही कॅटलॉग तयार केले ते दाखवते आता तुम्हाला. तरी लक्ष्मीचे पाऊल वगैरे जे लक्ष्मीपूजनमध्ये आपण पाऊल देवाचे समोर ठेवू शकतो, तर असे पाऊल तयार केले आहेत. आणि त्याच्यानंतर मी दारासाठी दारावर तोरण, स्वास्तिक रांगोळी, माझ्या डिझाईनची रांगोळी म्हणजे माझ्या पद्धतीने स्वास्तिक रांगोळी तयार केली आहे मी. तर हे बघा, हे तोरण बनवलं आहे मी, खूप छान दिसतं दाराला लावल्यावरती आहे. कारण ट्राय करून बघितलं दाराला लावून आणि आता अजून भरपूर तोरण वगैरे पण करायची आणि खूप छान वाटतं, वॉशेबल आहे, धुवू पण शकतो. आणि मण्यांचे वगैरे तोरण जे असतात ते एका झटक्यामध्ये एक लड तुटली का सगळं तोरण कामातनं जातं. तसं याचं काहीच टेन्शन नाही आहे. खराब झाल्यावर ते थोडंफार जरी खराब झालं, थोडंसं साबण लावून आपण याला धुवू शकतो. आणि ही रांगोळी आहे जे कधी आपण एखाद्या दिवशी कधी घाईमध्ये गडबडमध्ये असलो, रांगोळी काढायचा वेळ नसला, खूप गडबड असली तर हिला उचलून ठेवली दारामध्ये, खूप छान प्रकारे असं ठेवून दिली तरी खूप छान दिसते आणि रांगोळी सारखीच वाटते, एकदम छान डिझाईन वगैरे. तर खूप छान असं मला वाटते, ही खूप छान उपाय आहे. ज्या गोष्ट दिवशी आपल्याला खूप घाई असली, रांगोळी काढायचा वेळ नसला तर खूप छान उपाय असं मला तरी वाटतं. तुम्हाला कसं वाटतं ते मला सांगा. आणि आता नवीनच व्यवसाय चालू केला आहे, तर जसं आतापर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सपोर्ट केला तसा पुढे पण सपोर्ट करा. आणि बाकी तुमचा अजून काही प्रश्न वगैरे असले ते तुम्ही कमेंटद्वारे विचारा. आणि चला मग भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.